श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. मला बऱ्याच वेळेला कमेंट येते की ताई, साडेसाती सुरू आहे आम्हाला किंवा साडेसातीच्या काळामध्ये कोणती सेवा करावी, काय करावी हे आम्हाला सांगा. तर या व्हिडिओमध्ये साडेसातीच्या काळामध्ये कोणते उपाय करावेत, काय सेवा करावी याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे आणि बरेचसे उपाय सांगणार आहे, बऱ्याचशा सेवा सांगणार आहे. यापैकी जी सेवा तुम्हाला सोपी वाटेल, जो उपाय तुम्हाला योग्य वाटेल तो उपाय आणि ती सेवा तुम्ही करू शकता. साडेसाती तुम्हाला स्वतःला असेल किंवा तुमच्या घरातील इतर मंडळींना असेल तर आवर्जून हे उपाय किंवा या ज्या सेवा आहेत तुम्ही करा. नक्कीच तुम्हाला याचा सकारात्मक प्रभाव तुमच्या आयुष्यावर पडताना बघायला मिळेल. कारण जेव्हा साडेसाती असते तेव्हा बरेच जण जो आपण म्हणतो ना की आयुष्यातला जो कठीण काळ असतो त्या काळातून जात असतात. तर या आयुष्याच्या कठीण काळामध्ये शनी महाराजांची कृपा प्राप्त होण्यासाठी हे जे उपाय आहेत ते अतिशय प्रभावशाली आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार शनीच्या साडेसातीचे तीन प्रकार आहेत. पहिला लग्नाशी संबंधित आहे, दुसरा चंद्र लग्न किंवा राशीशी संबंधित आहे आणि तिसरा सूर्य लग्नाशी संबंधित आहे. उत्तर भारतात चंद्रावरून शनीची साडेसाती काढण्याची पद्धत प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. यानुसार शनिदेव जेव्हा चंद्र राशीतून पारगमन करतात तेव्हा ती साडेसाती मानली जाते. त्याचा प्रभाव 30 महिन्यांपूर्वीपासून ते 30 महिन्यांपर्यंत आपल्या राशीत प्रवेश केल्यानंतर जाणवतो. साडेसातीच्या वेळी शनी एखाद्या व्यक्तीने केलेल्या भूतकाळातील कर्मांचा हिशोब घेतो. ज्याप्रमाणे घराची संपूर्ण जबाबदारी घेणाऱ्या व्यक्तीला, जसं की घरातील कर्ता मुख्य पुरुष असतो किंवा स्त्री असते, काही काळानंतर त्या व्यक्तीला हिशोब मागितला जातो आणि चूक केल्याबद्दल त्याला कोणत्या प्रकारची शिक्षा मिळते, असेच काहीसे जे आहे ते साडेसातीच्या काळामध्ये होताना आपल्याला बघायला मिळते. साडेसातीमुळे केवळ दुःख किंवा त्रासच होतो असं अजिबात नाहीये, तर या काळामध्ये फक्त आपल्या कर्माचे फळ आपल्याला मिळत असते. ज्यांनी भूतकाळात सत्कर्म केले आहे, लोकांची मदत केली आहे, कुणाचेच वाईट केलेले नसेल, त्यांच्यासाठी हा काळ सुवर्ण मानला जातो किंवा सुवर्ण असतो. राजा विक्रमादित्य, राजा नल, राजा हरिश्चंद्र अशी शनीच्या साडेसातीची अनेक उदाहरणं आहेत. साडेसाती 30 वर्षातून एकदा प्रत्येक माणसावर नक्कीच येते. धनु, मीन, मकर किंवा कुंभ राशीत असेल तर त्रास थोडासा कमी होतो, पण चौथ्या, सहाव्या, आठव्या, 12व्या राशीत असेल तर मानसिक आणि आर्थिक दृष्ट्या त्रास होतो. मात्र हे सर्वस्वी प्रत्येकाच्या कर्मावर अवलंबून आहे. बघा, साडेसाती म्हटलं किंवा शनी महाराज म्हटलं की आपले कर्म जे आहेत याचा खूप आपण उल्लेख होताना आपल्याला आढळतो किंवा आपण ऐकतो. कारण शनी महाराज जे आहेत ती न्यायाची देवता आहेत. त्यामुळे आपल्याला जर कोणाचं चांगलं करता येत नसेल तर कोणाचं वाईट करण्याचा तरी प्रयत्न करू नका, कारण हे कलियुग आहे. अगोदर तरी आपण म्हणायचो की आपण जर कोणाचं वाईट केलं तर पुढच्या जन्मात तुला याचं जे पाप आहे ते भोगावंच लागेल.
पण आता कसं आहे, इथेच करा आणि इथेच भरा. तुम्ही जे दुसऱ्यांसाठी जेवढं वाईट विचार कराल, दुसऱ्यांसाठी जो खड्डा खांदाल त्या खड्ड्यामध्ये एक ना एक दिवस तुम्ही अवश्य पडणार. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांबद्दल वाईटाचा विचार करताय तर त्या गोष्टी त्याच्या आयुष्यात घडतील की नाही हे आपण कन्फर्म सांगू शकत नाही. पण जे आज तुम्ही दुसऱ्यांसाठी बोलताय ते भविष्यामध्ये तुमच्या घरामध्ये तुमच्यासोबत घडणार हे 100% तितकंच खरं आहे. त्यामुळे ना आपले कर्म जे आहेत ते नेहमी चांगले ठेवण्याचा प्रयत्न करा. आता आपण उपायाकडे बघूया. पहिला उपाय आहे तो म्हणजे शनिवारी लोखंड, काळी उडद, जे अख्खा काळी उडद डाळ जी असते ना ती काळी उडद, काळे तीळ किंवा काळे कपडे दान केल्याने शनिदेव प्रसन्न होतात. शनिदशेत हा उपाय केल्याने तुम्ही शनिदेवाच्या अशुभ प्रभावापासून दूर राहू शकता. म्हणजे प्रत्येक शनिवार शनिवार तुम्हाला यापैकी जे काही आहे ते तुम्हाला शनिवारी दान करायचं आहे. या सगळ्याच वस्तू एकाच शनिवारी कराव्यात असं नाही. एका शनिवारी तुम्ही लोखंड करू शकता, एका शनिवारी तुम्ही काळी उडद डाळ करू शकता, एका शनिवारी तुम्ही काळे तीळ करू शकता किंवा एखाद्या शनिवारी कोणत्या गरीबाला तुम्ही काळे कपडे दान करू शकता. या पद्धतीने करायचं आहे. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडामध्ये शनिदेव वास करतात असे मानले जाते. शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावून शनिदेवाचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे. यासोबतच शनी स्तोत्राचं पठण केल्याने सुद्धा साडेसातीमध्ये आपल्याला आराम मिळतो. किंवा तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावून तुम्ही तिथे हनुमान चालिसाचा सुद्धा पाठ करू शकता. तिसरा उपाय आहे तो म्हणजे शनिवारी कोणत्याही शनी मंदिरामध्ये जाऊन मोहरीचे तेल, काळे तीळ आणि लोखंडी खिळे मिसळून शनिदेवाला अर्पण केल्यास साडेसातीच्या प्रभावापासून आपल्याला आराम मिळतो. हे सुद्धा तुम्ही प्रत्येक शनिवार शनिवार करू शकता किंवा अमावस्या अमावस्या केलं तरीही चालेल. शनिवारी हनुमानजींची पूजा केल्याने, हनुमान चालिसाचा पाठ केल्याने देखील शनिदेवाच्या प्रभावामुळे शांती मिळते आणि अशुभ प्रभाव जे आहेत ते आपल्या आयुष्यावर पडणारे ते कमी होतात. शनिवारी मासे, पक्षी आणि प्राण्यांना खायला दिल्याने शनीचा प्रभाव कमी होतो. यासोबतच साडेसातीच्या अशुभ प्रभावापासून आराम मिळतो. जरी तुम्ही तुमच्या कुवतीनुसार असहाय्य असाल तरीही जे गरीब लोक आहेत त्यांना दान केले तरी शनिदेव शांत होतात आणि त्यांचा अशुभ प्रभाव तुमच्यावर दाखवत नाहीत. शनिवारी नियमितपणे सकाळी पक्ष्यांना धान्य आणि पाणी दिल्याने शनिदेव प्रसन्न होतात. शनिवारी मुंग्यांना पीठ आणि साखर दिल्यानेही साडेसातीचा प्रभाव कमी होतो. शनिवारी सूर्याला जल अर्पण करावे आणि चुकीचे किंवा अयोग्य कामं किंवा मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे कोणाचं चांगलं जरी करता नाही आलं तर कोणाचं वाईट हे आपल्याला चुकूनही करायचं नाहीये. शनिवारी सकाळी आणि संध्याकाळी जेवणामध्ये काळे मीठ आणि काळी मिरी जे आहेत ते आवर्जून वापरायचं आहे. याने शनीच्या साडेसातीचा जो अशुभ प्रभाव आहे तुमच्या आयुष्यावर होणारा तो कमी होत राहील. याचबरोबर तुम्ही एक संकल्प करू शकता की प्रत्येक शनिवार शनिवार 11 वेळा आवर्जून हनुमान चालिसाचं पठण करा. त्याचबरोबर प्रत्येक शनिवारी तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे मारुतीचं मंदिर असेल, हनुमानजींचं मंदिर असेल तिथे अवश्य दर्शनाला जा. शनिवारी जे आहे ते तेल मारुती मंदिरामध्ये, शनी मंदिरामध्ये आवर्जून अर्पण करा आणि मारुती मंदिरामध्ये बसून, तिथे बसून मंदिरामध्ये, मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये हनुमान चालिसाचं पठण करा. ज्या तुमच्या काही समस्या आहेत त्या हनुमानजींना सांगा आणि त्यातून बाहेर काढण्याचा मार्ग दाखवण्याची विनंती करा. श्री स्वामी समर्थ.